प्रवास पुन्हा प्रेमाचा भाग 15 आज आपण बघत आहोत. सकाळी सकाळी रॉकीला जाग आली तेव्हा पूर्वी त्याला छान बिंदास बिलकून झोपली होती. सलग 2-3 वर्षांनी त्यालाही सुखाची झोप लागली होती आणि तिलाही. तो तिला इतकं जवळून बघत होता आज पहिल्यांदा. पण सकाळ झाली होती. उगाच कुणी बघितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल आणि पूर्वी परत मलाच दोष देईल, म्हणून तो तिला अलगदच उचलतो आणि हळुवारपणे खाली येऊ लागतो आणि इकडे तिकडे बघत हळूच तिला तिच्या रूममध्ये नेऊन बेडवर झोपवतो आणि तिच्या कपाळाची किस घेत तिथून तो जायला लागतो. तर तोच ती झोपेतच बोलते, प्लीज प्लीज मला सोडून जाऊ नकोस नील, प्लीज. मी कुठे चुकले आहे का सांग मला, पण असं एकटं नको ना करू. मी कसं जगेल? माझं प्रेम मी दुसऱ्यावर नाही करू शकणार. नको ना सोडू मला, नको सोडूस नील. तिचं ते बोलणं ऐकून त्याच्या डोळ्यात पाणी येतं. तो तिथेच खाली बसत बोलतो. पूर्वी इतकं प्रेम करायची नीलवर की आजही त्याला नीट विसरूच शकली नाही ती. ती परत तेच बोलते आहे झोपेत. तो नाराज होतो थोडासा, कुठेतरी त्याला वाईट वाटतं. आता तो परत जायला लागतो आणि ती परत म्हणते, तू पण जाणार का रॉकी मला सोडून? मला माहिती आहे तू पण सोडून जाणार. नको जाऊ ना रॉकी, मी इतकी वाईट नाही. मी नाही सांगू शकत किती प्रेम करते मी तुझ्यावर, पण मला प्रयत्न करायचा आहे. मला परत एकदा जगायचं आहे. त्याला आता खूप आनंद होतो की तिनं माझं पण झोपेत का होईना नाव घेतलं आणि तसंच प्रेमाने तिचा हात पकडत तो बोलतो, कुठेच जाणार नाही मी तुला सोडून. नेहमी मी तुझ्याच सोबत तुझ्याच जवळ आयुष्यभर राहील. I promise my love. परत एकदा तिच्या छातीवर डोकं टेकवत तिला मिठी मारत आणि कपाळाची किस घेत तो गुपचूप तिथून बाहेर जायला लागतो आणि परत दरवाजाजवळ जाऊन एकदा तो मागे वळून बघतो. अजून पण ती शांतच झोपेत होती आणि खूप निरागस दिसत होती ती. प्रेमात हरली आहे असं वाटत होतं तिला बघून, पण ती नक्की परत पहिल्यासारखी होईल. मी करेल तिला स्ट्रॉंग. मनाशीच ठरवून स्वतःशीच हसत तो तिथून त्याच्या रूममध्ये जायला लागला.
तेव्हा त्याचं फ्लोअरवर त्याला नील पण भेटला आणि नीलच्या हातात बरेच फ्रूट होते, दुधाचा ग्लास होता, काही ड्रायफ्रूट्स होते. तो त्याच्या प्रेग्नेंट वाईफसाठी म्हणजेच विद्यासाठी ते घेऊन जात होता. त्याला समोर बघून राकेश त्याच्याकडे गेला आणि म्हणाला, thank you यार, रात्री माझा फोन रिसीव्ह केल्याबद्दल. मला काहीच सुचत नव्हतं, मी कसलाच विचार केला नाही आणि डायरेक्टच तुला कॉल लावला. It's okay Rakesh, मी पण जागलेलाच होतो. ते काय आहे ना, नवीन नवीन बाबा बनणार आहे ना मी. विद्याची कशी काळजी घ्यायची, काय काय करायचं ते सगळंच सर्च करत बसलो होतो रात्री. अवघड काम आहे जरा, पण हे बघ तयारी सुरू पण केली आहे मी. आपल्या हातातील सगळ्या फळांनी भरलेला तो ट्रे दाखवत बोलला. मग काही प्रॉब्लेम नाही, तू जागाच होता तर. मला वाटलं मी उगाचच तुझी झोपमोड केली की काय. आता मला वाटलं मला पूर्वीबद्दल तुझ्याकडून जास्त माहिती मिळेल आणि बघ तेच झालं. तू सांगितलं तेच केलं मी रात्री. खूप खुश झाली होती ती. पण यार, राकेश बोलता बोलता आता शांत झाला. पण काय? लगेचच राकेश बोलू लागला. ती माझ्यावर अजून पण प्रेम करत नाही. तुला माहिती आहे नील, आपण मुलं ना खूप लवकरच मूव्ह ऑन होतो आपल्या आयुष्यात, पण मुलींचं तसं नसतं. बघ ना किती दिवस झालेत तुम्ही दूर होऊन, पण आजही तिच्या तोंडात मी तुझंच नाव ऐकलं. मला जरा वाईटच वाटलं. तोच नील बोलतो, हे बघ मी पण चुकीचं नव्हतो आणि ती पण नाही. आता जी परिस्थिती समोर होती तसंच आपल्याला वागावं लागतं. आणि मी पूर्वीवर प्रेम करायचो पण आता नाही. माझी फक्त माझी विद्याच आहे आणि माझं प्रेम पण आता तीच आहे. आता तर बघ आमचं प्रेम इतकं दूर गेलं आहे की आमच्यात तिसरा पाहुणा येत आहे. म्हणून मला वाटतं की पूर्वीसोबत तू राहावं आणि तुमचं पण नातं असंच आमच्यासारखं पुढे जावं. म्हणून हे बघ राकेश, माझ्याकडून जे पण होईल मी तुला सगळी मदत करेल आणि बघ लवकरात लवकर ती तुझ्या प्रेमातही पडेल आणि आपण सगळेच हॅप्पी होऊ. हो, असंच व्हायला हवं, राकेश हसतच त्याला म्हणाला आणि आलास पण देत होता. तोच नील म्हणतो, चल जा थोडा आराम कर, झोप लागली झाली नसेल तुझी. तशी माझी पण झाली नाही, पण ते काय आहे ना, मला आता याची सवय लावावी लागेल जागरण करणं. दोघं पण आता हसतात आणि नील त्याच्या तर राकेश त्याच्या रूममध्ये निघून जातात. राकेश रूममध्ये गेल्याबरोबर बेडवर आडवा पडतो आणि त्याच्या आणि पूर्वीच्या रात्री झालेल्या सगळ्या गोष्टी आठवतो आणि तसाच हसत तिच्या आठवणीमध्ये तो झोपी जातो. इकडे नील आपल्या रूममध्ये आल्याबरोबर विद्याकडे प्रेमानेच बघू लागतो. खूप छान दिसत होती ती.
तो तिच्या जवळ गेला आणि हळूचच आपला हात तिच्या पोटावर त्यानं ठेवला आणि त्याला वेगळंच काहीतरी फील झालं. बच्चा तो आहे किती? तू माझी सोनुली असेल मला माहिती आहे. स्वतःशीच त्या विद्याच्या पोटावर हात फिरवत तो बोलला आणि आता तिच्या पण चेहऱ्यावर हात फिरवू लागला. बच्चा उठ ना, तुझा नाश्ता टाईम झालाय. आपल्या बेबीला पण भूक लागली असेल. ती आळस देत आणि आपल्या अंगावरून सरकलेलं ब्लँकेट परत आपल्या अंगावर ओढत झोपू लागली. बच्चा उठ ना, आज हळद आहे अनुरुद्रची, तयारी करायची नाही का? की आज असंच झोपून राहायचं आहे तुला? मी एकटं जाऊ का मग खाली? सांग तू, जातो एकटाच खाली. झोपू दे ना नील, थकल्यासारखं होतंय. ती झोपेतच आळस देत त्याला बोलली. आता मात्र तो तिच्यापासून उठला आणि बाहेर गॅलरीत आला. बाहेर सगळं हॉटेल मस्त आकर्षक दिसत होतं. पक्ष्यांच्या किलबिलाटाने सगळं वातावरण संगीतमय झालं होतं. आधी पक्षी कधी येतात की नाही कधी त्यानं लक्षसुद्धा दिलं नव्हतं, पण आता विद्यामुळं त्याला दररोज अशा आवाजाची सवय झाली होती. तो मनोमनच हसला. त्यानं झाडांना पाणी ओतलं. तिथेच असणारे धान्य घेतले आणि थोडे दाणे तिथे पसरवले. लगेच काही चिमण्या येऊन दाणे टिपत तिथे पाणी पिऊ लागल्या. त्यांच्या पंखांनी पाणी उडवून उडवून जात होतं आणि त्याला ते अनुभवायला खूप छान वाटत होतं. त्याला खूप छान वाटलं. आता तो पटकनच परत रूममध्ये आला आणि आंघोळ करून रेडी झाला. त्याने विद्यावर नजर टाकली तर ती अजून पण ब्लँकेट ओढून झोपूच लागली होती. तो आता तिच्याजवळ आला आणि तिच्या उशाशी बसत तो तिला बोलला, बच्चा वेकअप ना, उठ ना. नाही, ती आळसून बोलली. त्यानं तिच्या अंगावरील ब्लँकेट काढली आणि त्याच्या दोन्ही हातांवर तिला त्यानं उचलून घेतलं. झोपायचं आहे ना मला नील, ती आळसवलेल्या आवाजातच बोलून रागवतच जरा चिडचिड करत त्याला अजूनच घट्ट बिलगली. हो झोप, पण आधी काहीतरी खाऊन घे, माझ्या बाळाला भूक लागली असेल. आता ती त्याच्याकडे डोळे उघडतच बघते, म्हणजे बाळाची काळजी आहे तर. आणि बाळाची मम्मा तिचं काय? अरे ती आहे म्हणून तर माझं बाळ आहे, तिला विसरून कसे चालेल? आता ती हसली आणि उठली. आळस देत होतीच की समोर ट्रेमध्ये इतकं सगळं खाणं बघून ती नीलला म्हणाली, बेबी हे काय आहे? सगळ्या लग्नातील फंक्शनचं खाणं माझ्यासाठी आणलं की काय? हो, असंच समज. आणि रोज आता मी जेही देईल ते गुपचूप खायचं, जास्त मोबाईल बघायचं नाही तू.
Okay doctor. ती हसतच नीलला म्हणाली. बच्चा, सिरियस बोलत आहे मी. खूप काळजी घ्यावी लागते ह्या दिवसात. बघितलं मी रात्री यूट्यूबवर. म्हणजे तू रात्री मोबाईलमध्ये हेच बघत होता तर? ती हसली. नील, इतकं पण काही नसतं. जितकी काळजी घेतली तितकी नुसती भीती असते. त्यामुळे मनसोक्त जगून घ्यायचं असतं हे दिवस. असं कसं बोलते? काळजी घ्यायची म्हटलो ना मी तर घ्यायची काळजी. तो काळजीनेच तिला बोलला. बरं बाबा, जा फ्रेश होऊन ये आणि मग हे सगळंच फिनिश कर. ओके. ती गेली आणि फ्रेश होऊन आल्यावर नीलने तिला प्रेमाने भरवलं आणि त्यानं पण तिच्या हाताने खाल्ले. आता दोघं पण तसेच गप्पा मारू लागले. इकडे सगळे आता उठले होते. हळदीची तयारी करायला सुरुवात केली होती. हळदी समारंभ हा 4 पासूनच सुरू होईल असं सुद्धा सांगितलं होतं. अनु पण आता तयार होऊन खाली सगळ्यांसोबत नाश्ता करायला आली होती. रुद्र पण तिथेच होता. दोघं पण डोळ्यांनीच बोलत होते. आज इकडे अजून पण पूर्वी झोपलीच होती. राकेश पण कुठे तिथे दिसत नव्हता, कारण अजून पण तो पण झोपलेलाच होता. पण बाहेरच्या आवाजाने आता राकेशला जाग येते आणि कशीतरी त्याची झोप घालवण्याचा तो तिथे प्रयत्न करतो. रात्री बराच उशिरापर्यंत तो आणि ती जागे होते, म्हणून दोघांची पण झोप झाली नव्हती. तो तर उठला पण ती अजूनही झोपलेलीच होती आणि त्याने आपली झोप सुधारत डोळे चोळत चोळत खिडकीतून बाहेर बघितलं. बाहेर त्याच्या टीमनं आधीच म्युझिक सुरू केलं होतं. बाहेर सगळेजण मस्त पोहे उपमा खात होते. पूर्वीचे बाबा पण तिथेच होते. त्यानं नजर आजूबाजूला फिरवली. त्याला पूर्वी कुठेच दिसली नाही. त्याची नजर आता त्या गर्दीमध्ये तिलाच शोधत होती आणि तितक्यातच त्याच्याही लक्षात आले की आपण तर तिलासुद्धा झोपवून आलोय, कदाचित ती पण अजून झोपलेलीच असेल. तोही तिचाच विचार करत होता आणि खरंच तिकडे पूर्वी पण झोपलेलीच होती. राकेश आता सकाळी पूर्वीला व्हिडिओ कॉल करतो. ती पण आळस देत फोन इकडे तिकडे कॉटवरच सापडू लागते आणि झोपेतून जागी होत आपल्या मिचमिच्या डोळ्यांनीच तो कॉल रिसीव्ह करते. गुड मॉर्निंग मॅडम, तो तिकडनं तिला बोलतो. ती राकेशचा आवाज ऐकून अजूनच डोळे चोळतच पटकन आपल्या मोबाईलचा कॅमेरा ऑफ करते. राकेशने तर तिला तसं बघितलं सुद्धा होतं, तर गालातच हसतच केसांमधून बोटं फिरवत तो तिला बोलतो, आता मला बघायचं आहे पूर्वी तुला, कॅमेरा तुझ्या फोनचा ऑन कर. स्वतःचं हसू कंट्रोल करतच तो तिला बोलतो, I know तू मला बघितलं आहेस ना, घे हसून.
कंट्रोल कशाला करतोय, हस की. ती पण त्याला चिडतच बोलते. अरे सॉरी सॉरी, राग आला का? नाही. बोल, का फोन केला होतास? मला झोप येत आहे. ती त्याला बोलते. अरे यासाठीच तर फोन केला की उठ आता लवकर, खाली बघ सगळे जमले आहेत, तू आणि मी सोडून. ती पटकनच बेडवरून खाली उठत खिडकीतून खाली बघते तर खरंच तिथे सगळेजण होते. ओ गॉड, खूप उशीर झाला वाटतं, असं ती मनाशीच म्हणते. हो, सकाळचे 10 वाजलेत, तो तिला सांगतो. बापरे, अनु तर चिडेल आता माझ्यावर, म्हणत तिच्याकडून परत गडबडीत आपल्या फोनचा कॅमेरा ऑन झाला आणि तो तिला तिकडूनच बघत होता. वाव, मॉर्निंग ब्युटी, किती सुंदर. ती पण आता मोबाईलमध्ये बघते तर तिच्यासमोर फोनच्या स्क्रीनमध्ये रॉकी असतो. तू ना कुठे पण सुरू होतोस हं. बघ रात्री इतका वेळ बोलत होतास म्हणून आता किती गडबड झाली आहे उठायची. ओय, फक्त मीच बोलत होतो का? तू पण तर जागी होतीस ना माझ्यासाठी. अरे हो, पण इथे आपण कुठल्या फंक्शनसाठी आलोय आणि आपण इथे. ती बोलता बोलता शांत बसते. तोच तो तिला बोलतो, लग्न त्यांचं आहे, तू टेन्शन घेऊ नकोस. आपण तर आपलं लग्न जमवण्याचा प्रयत्न इथे करत आहोत. आणि तुला खरं सांगतो, अशा लग्न कार्यक्रमांमध्येच तर खऱ्या जोड्या ह्या जमत असतात. तो हसूनच तिला बोलतो. हो का? ती पण प्रेमानेच त्याला विचारते, तुला खूपच अनुभव आहे असं बोलतोय. हो आहे, तो बोलतो. अच्छा, मग आता का मागे लागतोय? ती रागातच त्याला बोलते, अगं हाच तर आपला अनुभव म्हणतोय मी. बस झालं, आवरते मी आता, कर फोन बंद. बरं आवर, मी येतोय घ्यायला तुला. ओय, मी लहान नाही, येते मी बाहेर. नाही, माझ्यासाठी तर लहानच आहेस तू, आवर, येतोय मी तिकडे. तो फोन बंद करतो. ती तर हॅलो हॅलोच करत बसते. आता पटकनच बाथरूममध्ये जात आंघोळ करून ती बाहेर येते. आपली बॅग बाहेर काढते. आता तिनं घाई गडबडीत सगळेच ड्रेस पॅक करून आणले होते. आता काय घालावं तिला सुचेनासं झालं होतं. ब्लॅक आणि व्हाईट कुणी हळदीला ड्रेस घालतं का बरं? मनाशीच ती बोलते. पूर्वी बॅग पॅक करत होती. तिला रात्रीचं पण सगळं काही आठवत होतं. स्वतःचा राग पण खूप येत होता.
आणि कुठेतरी चांगलं पण तिला वाटत होतं. आता राकेश दरवाजा नॉक करतच आतमध्ये आला. ती अजून नाईट सूटमध्येच होती. चला तर मग या दोघांचं पुढे काय होईल ते आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघूया. तोपर्यंत ही स्टोरी तुम्हाला कशी वाटत आहे मला नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.